डॉ.अरविंद भातंब्रे यांच्या रक्षाबंधन ऋणानुबंध सोहळ्याला महिलांची तुफान गर्दी. डॉ.अरविंद भातंब्रे यांनी मतदारसंघातील महिलांना ऋणानुबंध सोहळा आणि आभार मानण्यासाठी आज निलंगा या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम ठेवला होता. यामध्ये तालुक्यातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत डॉ.अरविंद भातंब्रे यांना आशीर्वाद दिले. यावेळेस डॉ.अरविंद भातंब्रे हे भावनिक होऊन महिलांच्या शुभेच्छा देखील त्यांनी स्वीकारल्या.
डॉ.अरविंद भातंब्रे यांच्या माध्यमातून आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. इथं खूप मोठ्या प्रमाणात महिला भगिनीची गर्दी या ठिकाणी झाली होती. आपण स्वतः डॉक्टर साहेब आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारू काय भावना आहे. साहेब, आज खूप मोठ्या प्रमाणात रक्षाबंधनाचा कार्यक्रम इथं साजरा झाला, काय भावना आहे?
नुकतंच नारळी पौर्णिमा झाली, रक्षाबंधन, त्यानिमित्तानं बहिणींचा आशीर्वाद घ्यावा म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. मागील 3 वर्षापासून खरं तर सायकियाट्रिक केअरच्या माध्यमातून आम्ही मोफत महिलांची तपासणी करत आहोत. त्या माध्यमातून तर आमची सेवा चालूच आहे, पण कुठंतरी सर्व बहिणींचा आशीर्वाद मिळावा या अनुषंगानं खरं तर या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
साधारणतः किती महिला आपल्याला अपेक्षित होत्या आणि इथे किती आल्या होत्या महिला?
नाही, तसं अपेक्षित आम्हाला बऱ्याच होत्या. आणखीन म्हणजे या ठिकाणी पण एक मला वाटतं की 2-2.5 हजार तर आम्ही खुर्च्या लावल्या होत्या, ते भरून बऱ्याचशा बाहेर महिला भगिनी थांबल्या होत्या. त्या सर्वांकडनं राखी बांधून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या पुढच्याही टप्प्यामध्ये थोडंसं जे काही राहिलेलं आहे आमचे श्रीरामपाळ असेल देवणी, त्याही ठिकाणी कार्यक्रम करण्याचा आमचा मानस आहे.
आज भाऊ म्हणून आपण डॉक्टर साहेबांना राखी बांधली आहे, कशा प्रकारचा आशीर्वाद आपण त्यांना दिलेला आहे?
त्यांनी जे नियोजन केलेलं आहे त्यांना त्यांच्यासाठी आमचा प्रतिसाद आहे.
ठीक आहे, आशीर्वाद राहील डॉक्टर साहेबांना?
हो.
आमच्या पूर्ण दुर्गानगरमधल्या सगळ्याच बायकांचा आशीर्वाद त्यांना आहे.
बरं, साधारणतः आपण दुर्गानगरमधून किती महिला या ठिकाणी?
आता आम्ही भजनी मंडळामध्ये 20 आहेत, पण आमच्या जे सोबत आहेत सगळ्या बायका दुर्गानगरच्या, त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद राहील साहेबांचा हो, चालेल.
कायम. आपण या ठिकाणी पाहिलं की डॉक्टर साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी महिला भगिनी आहेत, आणखीनही महिला आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया. काय सांगाल, कशा पद्धतीने आशीर्वाद आपण डॉक्टर साहेबांना या ठिकाणी?
आमचा आशीर्वाद तर कायमस्वरूपी त्यांच्या मागेच असणार, पण मला असं म्हणायचं आहे की हे जे बलात्कार होत आहेत, हे जे मुलीवर अत्याचार होत आहेत, हे थांबवलं पाहिजे. आणि मला भाऊंना असं म्हणायचं आहे की भाऊ, तुम्ही चालून मुलीवासाठी, तुम्ही बायकांसाठी काहीतरी असं करा की जे बाई सुरक्षित राहील. महिला जर घराच्या बाहेर जर ना गेली तर ती सुरक्षित घरी येईल. त्याच्यासाठी आम्ही एवढीच विनंती करू शकतो, दुसरं काही नाही. आमचा आशीर्वाद पूर्ण कायमस्वरूपी भाऊच्या मागे आहे.
आपण पाहिलं की निलंगा येथील हा जो रक्षाबंधनाचा कार्यक्रम होता, खूप प्रचंड महिलांचा प्रतिसाद आणि डॉक्टर साहेबांना त्यांनी या ठिकाणी खूप भरभरून आशीर्वादसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे.